जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. व्हिडिओ आहे आज माझ्या चॅनलला सहा महिने झालेत आणि ज्या काही गोष्टींच्या अडचणी मला आल्या पहिल्यांदा, तर त्याच्यामध्ये व्हिडिओ शूट असो किंवा व्हिडिओ एडिटिंग असो किंवा थंबनेल असो किंवा अशा बऱ्याच अडचणी असतात. ज्यावेळेस तुम्ही यूट्यूब चालू करत असता त्यावेळेस ज्या अडचणी येतात आणि त्या अडचणी तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत असता, नवीन नवीन गोष्टी तुम्हाला शिकायला भेटतात. <clears throat> तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी जर कोणता या आपले नवीन कोणी जर यूट्यूब असेल, यूट्यूब चॅनल ज्यांनी सुरू केला असेल आणि काय होतं नवीन नवीन दोन तीन महिने त्या यूट्यूब यूट्यूबरांना व्हिडिओ एडिटिंग म्हणा किंवा थंबनेल कसं टाकायचं किंवा थंबनेल बनवायचं कुठून, काय करायचं, भरपूर अडचणी असतात आणि ह्या गोष्टी माहीत नसतात. त्यामुळं काय होतं, एकदम साधारण व्हिडिओ पडतात आणि त्याच्यावरती व्ह्यू येत नाही. तर त्याच गोष्टीबद्दल मी तुमच्याबरोबर बोलणार आहे आणि ज्या गोष्टी मी शिकलोय त्या गोष्टी तुम्हाला शेअर करणार आहे, तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पहा मित्रांनो, व्हिडिओ नक्की तुमच्या फायद्याचा आहे जे नवीन यूट्यूबर असतील त्यांच्या, आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओमधून थोड्या तरी गोष्टी शिकायला भेटतील. तुम्हाला व्हिडिओ एडिटिंगला कोणता ॲप वापरला पाहिजे, थंबनेलसाठी कोणता ॲप वापरला पाहिजे किंवा किंवा तुम्ही अजून कशा पद्धतीने एडिटिंग केली पाहिजे, या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा जर तुम्हाला चॅनल चालू करायचं असेल तर पहिल्यांदा तुम्हाला तुमचा यूट्यूब अकाउंटला जाऊन तुमचं चॅनल ओपन करावं लागतं. चॅनल ओपन केल्यानंतर तुम्हाला त्यानंतर ब्लॉगिंग, जर तुम्ही जर ब्लॉगिंग चॅनल असेल तुमचं तर तुम्हाला पहिल्यांदा व्हिडिओ शूट करावा लागतो. व्हिडिओ शूट केल्यानंतर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला एक ॲप असतं. ते ॲप मित्रांनो हे आहे. तर व्हिडिओ एकदम चांगल्या पद्धतीने तुम्ही एडिट करून त्याला जे काही बॅकग्राऊंड सॉन्ग म्हणा किंवा बॅ बॅकग्राऊंड म्युझिक द्यायचं असेल तर ते सगळ्या गोष्टी एकाच ह्याच्यामध्ये आहे. ते एकाच व्हिडिओ एडिटिंगसाठी एक ॲप आहे, व्हिडिओ मेकर म्हणून एक ॲप आहे. ते व्हिडिओ मेकर ॲप डाउनलोड करायचं प्ले प्ले स्टोअरमध्ये जाऊन आणि त्याच्यामध्ये गेल्यानंतर मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला त्याच्यात लॉग इन करावं लागतं. त्या व्हिडिओ याच्यामध्ये लॉग इन करून तुम्हाला त्यानंतर मित्रांनो ॲप ओपन करता. ओपन केल्यानंतर त्याच्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला होम पेज येतं. होम पेजवरती तुम्हाला एक न्यू प्रोजेक्ट म्हणून नाव येतं वरती, त्या न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं. न्यू प्रोजेक्टला क्लिक केल्यानंतर त्याच्यात तुमच्या गॅलरीतले व्हिडिओ येतात जे तुम्ही कॅमेऱ्याद्वारे शूट केलेले असतात. तर जे तुम्हाला व्हिडिओ एडिट करायचे तो व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा तिथं क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर दोन ऑप्शन आहेत, तर खाली त्या ठिकाणी क्लिक करून पुन्हा व्हिडिओ आपल्या व्हिडिओ मेकर ॲपवरती आणायचा. तिथं आणल्यानंतर मित्रांनो जशा पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ एडिट करायचे, जे तुम्हाला कटआउट करायचे किंवा तुम्हाला जे तुमचं व्हिडिओचं म्युझिक आहे किंवा तुमचं जे व्हॉइस आहे ओरिजिनल व्हॉइस कट करायचे किंवा तुम्हाला जे काही बॅकग्राऊंड छोटे छोटे जे साऊंड असतात ते टाकायचे, तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत मित्रांनो. आणि त्याने व्हिडिओ एडिट होतो, व्हिडिओला क्वालिटी पण तुम्ही त्या ठिकाणाहून वाढवू शकता, कमी करू शकता. या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच ॲपमध्ये आहे, ते म्हणजे व्हिडिओ मेकर म्हणून. भरपूर युट्यूबर हाच ॲप यूज करीतात आणि बेस्ट ॲप आहे हा. नक्कीच तुम्ही तुम्हाला फायदा होईल आणि तो नक्की तुम्ही यूज करून पहा. तुम्हाला जर फायदा झाला तर आपल्याला कमेंटमध्ये सांगा नक्की. आणि व्हिडिओ एडिट झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ तुम्हाला जर लोकांना इम्प्रेशन पाडायचं असेल त्या व्हिडिओचं, तर सगळ्यात महत्त्वाचं असतं तुमच्या व्हिडिओवरती थंबनेल. थंबनेल तुम्हाला बनवता आलं पाहिजे. तुम्ही जर नवीन चॅनल चालू केलं आणि जर तुम्हाला थंबनेल बनवता येत नसेल तर ते व्हिडिओ आपला जिथपर्यंत पोहोचायचे किंवा ज्यांच्यापर्यंत पोहोचायचे, समजा कोणी एखादा आहे बाबा यूट्यूब पाहतोय, त्याला जर तुमचा व्हिडिओ तुम्हाला जर त्याच्यावरती इम्प्रेशन पाडायचे तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं थंबनेल महत्त्वाचं आहे आणि त्याच्यावरचा टायटल खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही कशा पद्धतीने टायटल टाकता किंवा काय करता, तर त्याच्यासाठी मित्रांनो थंबनेल जर तुम्हाला चांगलं चांगल्या क्वालिटीचं बनवायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही एक ॲप आहे, कॅनवा ॲप म्हणून नाव आहे त्याचं, ते कॅनवा ॲप डाउनलोड करायचं मित्रांनो प्ले स्टोअरमध्ये जाऊन. आणि एकदम साधी सिंपल प्रोसेस आहे मित्रांनो. ज्यावेळेस मी यूट्यूब चालू केलं होतं मला कोणत्याही प्रकारची माहिती नव्हती त्याच्यावरती आणि कमीत कमी एक दोन महिने मी असेच व्हिडिओ बनवून टाकत होतो. हो, एडिट नाही, काय नाही, काय नाही, फक्त आपलं नॉर्मली व्हिडिओ बनवायचा आणि चॅनलवरती टाकून द्यायचा. पण त्यांनी काय व्हायचं, तुमचं जे जे आपले यूट्यूब फॅमिली असते, जे प्रेक्षक असतात त्यांच्यावरती तुमच्या व्हिडिओचं इम्प्रेशन पडत नाही आणि यूट्यूब मग काय करतं, तुमचे व्हिडिओ पाठीमागं टाकतं आणि जे थंबनेल वगैरे एडिटिंग वगैरे व्यवस्थित व्हिडिओ आहेत ते फ्रंटला आणतं.
तर हे जर आपल्याला आपली व्हिडिओ जर पुढे आणायचे असतील तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो थंबनेल महत्त्वाचा आहे. थंबनेलवरील टायटल आणि त्या विषयाचा जो काही थोडाफार मजकूर आहे, तुमच्याकडे फोटो म्हणा किंवा तुम्ही एखाद्या ठिकाणी शूट केले तर त्या ठिकाणचा एक फोटो काढून तुम्ही त्या थंबनेलवरती लावू शकता. त्यासाठी एक ॲप आहे मित्रांनो, कॅनवा ॲप म्हणून, एकदम साधं सिंपल चालवू शकतो आणि व्यवस्थित हँडल करू शकतो. तर नक्की तो कॅनवा ॲप प्ले स्टोअरमध्ये जाऊन डाउनलोड करा आणि डाउनलोड करून त्याच्यामध्ये ओपन केल्यानंतर मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला त्याच्या त्याचं लॉग इन करावं लागतं. तुमचं ईमेल I D वगैरे टाकून ते कॅनवा ॲप ओपन होतं. ओपन झाल्यानंतर मित्रांनो सर्वप्रथम त्याच्यावरती तुम्हाला यूट्यूब थंबनेल म्हणून एक हे येतं लोगो, भरपूर लोगो असतात त्याच्यात, तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे थंबनेल बनवायचे सगळ्या प्रकारचं असतं, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यूट्यूब थंबनेल म्हणून त्याच्यावरती येतं. त्याच्यावरती क्लिक करायचं. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो ती ओपन झाल्यानंतर तुम्हाला एक थंबनेलची पूर्ण लिस्ट येते. Travelling video, food video, foodie video किंवा अजून अशा बऱ्याच प्रकारचे त्याच्यात तुम्हाला ऑप्शन असतात. त्याच्यामध्ये जाऊन मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही फूडी जर ब्लॉगर असेल तर तुम्ही ते त्याच्यामध्ये चॉईस करू शकता, किंवा ट्रॅव्हलर आहात तुम्ही, ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ बनवताय किंवा तुम्ही मोटिवेशनल व्हिडिओ बनवताय किंवा अजून बऱ्याच प्रकारचे व्हिडिओ असतात तुम्ही ते बनवताय, तर ते प्रत्येकाचे ऑप्शन, प्रत्येक प्रकारचे ऑप्शन तुमच्याकडे त्या ठिकाणी तुम्हाला भेटतील त्या कॅनवा ॲपमध्ये. आणि त्याच्यामध्ये आपण चूज करायचा आणि त्याच्यामध्ये पण ज्यावेळेस क्लिक करसाल त्यावेळेस ते तुमच्या होम पेजवरती येतं. होम पेजवरती आल्यानंतर त्याच्यावरती पुन्हा तुम्हाला ज्या गोष्टी हटवायचे त्या गोष्टी तुम्ही नॉर्मली टच करून तिथून हटवू शकता. आणि तुमचे फोटो आहेत किंवा तुम्हाला जे टायटल द्यायचे ते फोटो जर असेल तर तिथं खाली ऑप्शन येतो गॅलरी म्हणून, गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही ते फोटो एडिट करून व्यवस्थित थंबनेलवरती आणू शकता त्या ठिकाणी हो याच्यामध्ये. आणि तिथं आणल्यानंतर मित्रांनो टेक्स्ट असतं, म्हणजे तुम्ही काय तुम्ही लिहिणार आहे त्याच्यामध्ये किंवा तुमचं काय टायटल राहणार आहे, तर टेक्स्टमध्ये जाऊन मित्रांनो तिथं पण तुम्ही तुम्हाला जे टाईप करायचे, तुम्हाला जे लिहायचे त्या ठिकाणी लिहू शकता. लिहून झाल्यानंतर व्यवस्थित एडिटिंग ते ऑटोमॅटिकली तुम्हाला समजून जाईल त्या ठिकाणी. आणि तुम्ही त्या ठिकाणी ते टायटल हे केल्यानंतर तिथं लावून व्यवस्थित लावून व्यवस्थित फोटो लावून वरती एक डाउनलोड म्हणून एक चिन्ह येतं, त्याच्यावरती क्लिक करायचं आणि आपलं थंबनेल आपल्या गॅलरीमध्ये उपलब्ध आपल्याला होतं. तर जे पण नवीन आपले मित्र आहेत, नवीन ब्लॉगर यूट्यूबर आहेत आणि त्यांना जर ह्या गोष्टी एडिटिंग म्हणा किंवा थंबनेल बनवण्यासाठी जर अडचण येत असतील तर नक्की हे दोन यू ॲपचं यूज करा. एक म्हणजे व्हिडिओ एडिटिंगसाठी तुम्हाला व्हिडिओ मेकर म्हणून एक ॲप आहे आणि थंबनेल बनवण्यासाठी तुम्हाला कॅनवा ॲप आहे. हे दोन डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये जाऊन व्यवस्थितपणे तुम्ही तुमचे व्हिडिओ एडिट करू शकता आणि चांगल्या पद्धतीने व्ह्यू मिळवू शकता तुम्ही मित्रांनो. मी ही गोष्ट सांगणार आहे, तुम्हाला जर तुमच्या व्हिडिओवरती कॉपीराईट येत असेल तर ती कॉपीराईट कशी काढायची हे पण मी शिकलेलो आहे आणि याच्यावरती पण मी एक व्हिडिओ बनवणार आहे. तर हे व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. याच्यावरती तुम्ही नवीन ब्लॉगर जे आहेत त्यांनी नक्की याचा वापर करा ह्या दोन ॲपचा. आणि अजून पण भरपूर आहेत, अजून भरपूर ज्याच्या त्याच्या चॉईसनुसार जे ते यूज करतंय आणि भरपूर सांगतील का बाबा अजून पण याच्यापेक्षा चांगले ऑप्शन आहेत. पण मित्रांनो, जे मला माहीत होतं, ज्याचा मी वापर करतोय आज तीन तीन साडेतीन महिने झाले, तर त्याचबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितली, माझा अनुभव सांगितला. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि थांबू मित्रांनो. रामकृष्ण हरी, जय जवान जय.